भोई प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सवात अंमली पदार्थ मुक्त गणेशोत्सव ही संकल्पना राबवण्यात आली होती. या सेवा कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कृतज्ञता समारंभाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद भोई यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. हा कार्यक्रम शनिवार तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता सप महाविद्यालयातील लेडी रमाबाई हॉल येथे होणार आहे. या कार्यक्रमाला राज्यसभा खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी, विधान परिषदेचे सदस्य श्रीकांत भारतीय, आमदार हेमंत रासने, पुण्याचे सहपोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, महाराष्ट्र पोलीस अंमली पदार्थ विरोधी टास्कचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, अप्पर पोलीस आयुक्त संजय पाटील, ज्येष्ठ विचारवंत कृष्णन श्रीनिवासन आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. गणेशोत्सवात अंमली पदार्थ मुक्त गणेशोत्सव ही संकल्पना राबवण्यात आली होती. यामध्ये अंमली पदार्थ विरोधी निबंध, घोषवाक्य, चित्रकला स्पर्धेसोबतच अनेक गणेशोत्सव मंडळांनी या जनजागरण मोहिमेत सहभाग घेतला होता. यावर्षी सुद्धा अशा प्रकारे जनजागरण मोहीम राबवण्यात येणार असून यामध्ये जास्तीत जास्त मंडळांनी सहभाग घ्यावा असं आवाहन मिलिंद भोई यांनी केलंय.
मला असं वाटतं की आपल्या देशाच्या तरुण पिढीला सगळ्यात मोठं जे संकट घोंगावतंय किंवा राक्षसांनी गिळंकृत केलं तो म्हणजे व्यसनाधीनता आणि त्याच्याही पलीकडं टू बी स्पिस प्रिसाईज अंमली पदार्थ. पूर्वी ह्या गोष्टींची सुरुवात आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी या वयोगटात होत होते, पण दुर्दैवाने गेल्या काही वर्षांमध्ये अंमली पदार्थांचं व्यसन हे चौथी, पाचवी, सहावी, सातवीतल्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला दिसून येतोय. गेली पंधरा वर्ष आम्ही याच्यात काम करतोय, वेगवेगळ्या शाळा कॉलेजेसमध्ये जातोय, तर भयंकर परिस्थिती आहे की लहान मुलांना, शाळेतल्या मुलांना सुद्धा या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि ते त्याचं व्यसन करतायत. मला वाटतं की याच्या विरुद्ध लढण्यासाठी हे कोणाच्या एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, तर याच्यामध्ये गणेशोत्सव मंडळ असतील, स्वयंसेवी संस्था असतील, प्रसारमाध्यमं असतील, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातले काम करणारे कार्यकर्ते येतील असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन या लढाईमध्ये सहभागी होण्याची गरज आहे. म्हणून मागच्या वर्षी आम्ही गणेशोत्सवामध्ये अंमली पदार्थ मुक्त गणेशोत्सव दोन हजार चोवीस अशी एक संकल्पना मंडळांना दिली आणि त्याच्यामध्ये पंचवीसपेक्षा जास्त मंडळांनी सहभाग घेतला. त्याच्यामध्ये आम्ही या मंडळांना स्लोगन्स दिले, पोस्टर्स दिले, काही जणांना फिल्म दिल्या. त्यांनी त्यांच्या त्यांच्या मंडळामध्ये येणाऱ्या गणेश भक्तांसाठी या फिल्म दाखवल्या, पोस्टर्स लावली, स्लोगन लावली आणि त्याच्यातनं अनेक जणांपर्यंत हा विषय पोहोचवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलो. मागच्या वर्षी जी मंडळं सहभागी झाली होती त्यांनी या केलेल्या कामाचं कौतुक म्हणून त्यांच्याबद्दल आम्ही कृतज्ञता समारंभ करतोय आणि यंदा आणखी जास्त मंडळींनी यात सहभागी व्हावं याच्यासाठी हा प्रयत्न आहे. हा कार्यक्रम आपला तेवीस तारखेला शनिवारी संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये Lady Ramabai hall, S P college, Pune या ठिकाणी संपन्न होणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळी मंडळं यांचा आम्ही सत्कार करून आणखी या अंमली पदार्थ विरोधी मोहिमेमध्ये जास्तीत जास्त पुणेकरांनी सहभागी व्हावं याच्यासाठी हा सगळा खटाटोप आहे.